मुंबईतल्या मानखुर्दमधल्या मंडाला परिसरात कुर्ला स्क्रॅप या भंगाराच्या गोदामाला आज 7:45च्या सुमारास पुन्हा भीषण आग लागली. या आगीत आतापर्यंत 20-25 गोदामं जळून खाक झाली आहेत. या परिसरात मोठ्या प्रमाणात ज्वलनशील वस्तूंची गोदामं आहेत. प्लास्टिक ऑइल, साबण बनवण्याचं साहित्य आणि लाकडाच्या वखारी इथं आहेत. त्यामुळे सुमारे 3 तास उलटूनही या आगीवर अग्निशमन दलाला नियंत्रण मिळवता आलेलं नव्हतं. अग्निशमन दलाच्या 20 पेक्षा अधिक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. त्यांच्याकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पाहूयात आमचा प्रतिनिधी प्रशांत बडेचा रिपोर्ट.
मानखुर्दच्या मंडाळा विभागामध्ये पुन्हा एकदा भीषण आग लागलेली आहे. माझ्या मागे बघितलं तर हा मंडाळाचा कुर्ला स्क्रॅप विभाग आहे. गेल्या काही वर्षांमध्ये वारंवार या ठिकाणी आगीचे जे प्रकार आहेत ते समोर येताना दिसत आहेत. आता आपण बघितलं तर साधारणतः 15 ते 20 जे गाळे आहेत ते या आगीमध्ये भक्ष्यस्थानी पडलेले आहेत. सध्याची स्थिती आपण जर बघितली तर अग्निशमन दलाच्या 10 ते 15 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र ही आग जी आहे ती अशा ठिकाणी लागली जिथे मोठ्या प्रमाणात ज्वलनशील पदार्थ असतात. अजून खूप वेळ जो आहे तो अग्निशमन दलाला प्रयत्न करावा लागू शकतो. मात्र गेल्या काही वर्षामध्ये वारंवार या कुर्ला स्क्रॅप गोदामला जी आग लागते आहे तो मात्र इथल्या नागरिकांसाठी चिंतेचा विषय झालेला आहे. प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.